जय श्रीराम बांधवानो, वेद इतिहासांच्या पाऊल खुणाचाही आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी ही गोव्याची अशी पवित्र भूमी मुक्त केली. गोव्याच्या पवित्र भूमीत असा अखंड हिंदुस्थानचा इतिहास दडलेला आहे आणि तोच इतिहास आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करणार आहोत. मित्रांनो, हा गोवा हे असं एक स्टेट आहे, ते नावाला बदनाम केलेलं जातं. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी या गोव्याची भूमी मुक्त केली आणि हिंदू बांधवांना हिंदू म्हणून जगण्यास मुक्ती मिळाली. गोवा एक असं स्टेट आहे, निसर्गानं नैसर्गिक देणगी दिलेली असं गोवा हे स्टेट आहे. गोवा मित्रांनो नावाला बदनाम करतोय आपण. आपण गोवा बघायला आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी सप्तकोटेश्वराचा जीर्णोद्धार केला, अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला गोव्यात. पण आपले हिंदू बांधव गोवा बघण्यासाठी आल्यानंतर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाकडे वाटचाल करत नाहीत. हे हिंदुस्थानचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. मित्रांनो, तुम्ही गोवा फिरायला येऊ नका असं माझं बिलकुल म्हणणं नाही. गोवा तुम्ही बघायला या, नैसर्गिक सौंदर्य बघण्यासाठी गोवा अतिशय उत्तम आहे. पण त्यासोबतच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी गोवा मुक्त केला, त्या प- इतिहासाच्या पाऊल खुणांचा आढावा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गोव्यात इतिहास रचलेला आहे तो इतिहास आपण ज- जपला पाहिजे, इतिहास जोपासला पाहिजे. महाराष्ट्रातून आपले असंख्य हिंदू बांधव गोवा फिरण्यासाठी येतात, पण कधी सप्तकोटेश्वराचा जीर्णोद्धार महाराजांनी केला तिकडे जात नाही. ते कळंगूट आणि बागा बीचकडे जरूर जातात. मी माझं असं मत नाही की तुम्ही कळंगूट बागा बीचला जाऊ नका, पण आपल्या ऐतिहासिक गोव्यातील प्राचीन मंदिरांचा इतिहास पण तुम्ही बघायला आल्यावर नक्कीच येत जावा. असे अनेक मंदिरं असे इतिहासाच्या कानाकोपऱ्यात दडलेले आहेत गोव्याच्या भूमीत, पुढे जागृत देवस्थान आहेत. अनेक मंदिरांचा इतिहास पाहिल्यानंतर असं आढळून येतंय की बाबा आपला हिंदुस्थानमधील गोवा हे असं एक नैसर्गिकरित्या लाभलेलं शहर आहे आणि त्याचा आपण आनंद घेतला पाहिजे. अनेक मंडळी या गोवा फिरण्यासाठी येतात आणि परकीयांच्या धर्माचा जय जयकार करतात. मित्रांनो, किती जरी काही केलं तर आपण परकीय आपले होऊ शकत नाहीत. एक लक्षात ठेवा की तुम्ही कितीही गोमातेला भाकरी चारा, पण भाकरी सोबत गोमातेला खाणारा आपल्याशी कधीच एक होऊ शकत नाही. जिहादी जसं मिळेल त्या संधीतून फायदा घेऊन धर्मांतर करण्याचा प्रयत्न करतात, तसं आपण मिळेल त्या संधीतून फायदा घेऊन धर्मकार्य करण्यास स्वतःला प्रवृत्त केलं पाहिजे आणि तरच आपला देश टिकल आणि वाचू शकेल. गोव्यात आपल्या हिंदूंच्या इतिहासाचा अभ्यास करतोय, तर इतिहासाचा अभ्यास करत असताना अनेक मंडळी जाईल त्या ठिकाणी मला मराठी बांधव आढळतात. त्यांना मी आवर्जून विचारतो की झाला गोवा फिरून तर भेटल्यानंतर आपलं हिंदू धर्म कर्तव्य म्हणून मदत होत असेल तर ते मदतही त्यांना करतो. परंतु नेहमी मी प्रत्येक भेटेल त्याला एक प्रश्न विचारत असतो की तुम्ही गोवा बघितला, काय काय बघितला? त्यावेळी ते आवर्जून सांगतात आम्ही चर्च बघितला. मित्रांनो, स्वतःला एवढं जागृत केलं पाहिजे तर परकीयांच्या धर्माचा जय जयकार करण्याचं आपलं काय कर्तव्य आहे? गोव्यात एवढा हिंदू बाटला गेलेला आहे की असंख्य प्रमाणात हिंदू बाटलेला गेलेला आहे. हिंदुस्थानच्या प्रत्येक देशभक्तानं लक्षात ठेवलं पाहिजे की गोव्यात येताना आपण गोवा नक्कीच फिरायचा, एन्जॉय करायचा, नैसर्गिक सौंदर्याचा लाभ अवश्य घ्यायचा, पण कधी आपल्याकडं परकीयांच्या धर्माचा जय जयकार होणार नाही याची कल्पना प्रत्येक हिंदूंना घेतली पाहिजे आणि ती काळाची गरज आहे. गोव्याची परिस्थिती बघता आता एवढा बिकट परिस्थिती गोव्यात झालेली आहे की गोव्याच्या हिंदू बांधवांनी आपली धर्म काय आहे, धर्मनिष्ठा आणि हिंदूंचा इतिहास माहीत नसल्यामुळे काही लोक धर्मांतर करतात. हे पर हे परकीय लोक धर्मांतर रोज करत असतात. ते तर मिळेल त्या संधीतून त्यांचं धर्मकार्य चालू आहे. गोव्याचे हिंदू बांधव आपले भोळे बाबडे आहेत हो. त्यांना इतिहासाची जाणीव नसल्यामुळे आणि त्यांना इतिहास माहीत नसल्यामुळे ते धर्मांतर करतात. ते थोड्याशा पैशासाठी आपला धर्म परिवर्तन करतात. एवढं वाईट वाटतं, कारण त्यांना इतिहासच माहीत नाही तर निष्ठा काय असते ते माहीत नाही. छत्रपती श्री संभाजी महाराजांनी पकडले गेल्याच्या क्षणापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत फक्त हिंदू धर्म जपावा आणि उगवती पिढी देवदेश धर्माच्या कार्यात स्वतःला वाहून घेऊन देवदेश धर्माच्या आचरणात कसं स्वतःला वाहून घेतलं पाहिजे ह्यासाठी निष्ठा काय असते ती छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्याला दावून दिलं. पकडले गेल्याच्या क्षणापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांनी आपला प्राण सोडला नाही, निष्ठा सोडली नाही. का तर फक्त आपल्या हिंदू धर्मासाठी. एक वेळ जर छत्रपती शिवाजी महाराजांनी नंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्म परिवर्तन केलं असतं तर भोसले कुटुंबाच्या चाळीस पिढ्या लोडाला टिकून खाल्ले असते, एवढं ऐश्वर त्या पिता पुत्रासनी भेटलं असतं. पण ह्या सगळ्या संपत्तींना लाथाडून फक्त देवदेश धर्मासाठी स्वतःला वाहून घेऊन हिंदवी स्वराज्य उभं केलं. मित्रांनो, मला एक सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांनी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य कशासाठी उभं केलं? आपल्या पूर्वजांनी या मातीत स्वतःला गाडून हाडामासाचा चिखल करून हिंदवी स्वराज्य उभं केले. त्याचं एकमेव कारण की येणारा आपली उगवती पिढी, येणारा हिंदू सुखानं जगावा. पण आज बघताय तुम्ही प्रत्येक स्टेटमध्ये, प्रत्येक राज्यात आजचा हिंदू सुखाचा आहे का? हिंदू सुखानं जगतोय का? तर अजिबात जगणं झाला. या आपल्या पूर्वजांची आपल्याकडे एवढीच अपेक्षा आहे की जगावे कसे आहे हिंदूंनी जगात, जसा सिंह आहे हिरी केंद्रात, तयाला नाही कुणी अभिषेक केला फळ निर्धारित झाला. जगायचं तर वाघासियासारखं जगायचं, कोल्ह्या कुत्र्यासारखं जगायचं नाही. जगायचं तर मर्दासारखं जगायचं, बांडगुळ्यासारखं जगायचं नाही. पण आजचा हिंदू थोडेसे वैचारिक जीवन जगत असताना थोड्याशा संबंधापायी भावबंधात भावबंधकीत थोड्याशा गोष्टीपायी संबंध खराब करतोय आणि एकमेकापासून दुरावला जातोय. त्या आणि म्हणून ह्या संधीचा फायदा घेऊन हे जिहादी वृत्तीचे लोक धर्मांधन करतात, आपल्या आये बहिणींचे तुकडे फ्रीजमध्ये काय घावत्यात. मित्रांनो, तुम्ही जीवन जगताना फक्त देव देश धर्माचा थोडासा आपण विचार करून जगलं पाहिजे. मी चार वर्ष झालं गोव्यात इतिहासाचा अभ्यास करतोय, पण कधी डोकून सकट त्यांच्या चर्चकडे बघितलं नाही. तर गोव्यात दरवर्षी एकतीस डिसेंबरला एवढा मोठा फेस्टिवल साजरा केला जातो, पण कधी मी एकतीस डिसेंबरला आपले रूम सोडून कधीही बाहेर जात नाही, कारण आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला येतं. आपण काय परकीय धर्म परकीयांच्या धर्मांचा जय जयकार करायचा आहे? आपल्या पवित्र धर्मात जो इतिहास दिलेला आहे, पूर्वजांनी आपला इतिहास रचलेला आहे, त्या इतिहासाच्या माध्यमातून जीवन जगण्याचं स्वतःला सवय लावून घेतली पाहिजे. ते नियमानं देवदेश धर्माचं आचरण केलं पाहिजे. थोडीसं माणूस म्हणून आपण काहीतरी जगण्यासाठी आपल्याकडं देवकार्य, देश देवदेश धर्माचं कार्य झालं पाहिजे.
कुणाला मदत करा येत असली तर मदत करा. कुणाला वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून धर्मकार्य करायची आवड असेल तर तू त्याच्या माध्यमातून करा. कुणाला राजकारणाच्या माध्यमातून देशाचं कार्य करायचं आहे तर तुम्ही त्याच्या माध्यमातून करा. कुणाला संप्रदायाच्या माध्यमातून देशाचं कार्य करायचं आहे तर तुम्ही त्याच्या माध्यमातून करा. प्रत्येकानं प्रत्येकाला स्वतःला आपल्यातला गुण ओळखून देवदेश धर्माचं देवदेश धर्म कार्य करण्यासाठी स्वतःला सवय लावून घेतली पाहिजे आणि आचरणात आणलं पाहिजे. आपलं आयुष्य एवढं पालापाचोळ्यासोबत उधळून देण्या एवढं एवढं जीवन आपलं हलकं नाही. हो, तुम्हाला गोव्याला फिरायला यायचं आहे ना, तर तुम्ही साध्या सोप्या पद्धतीनं गोवा जर तुम्ही फिरण्याचा प्रयत्न केला तर जास्त खर्च येत नाही. गोव्यात अशी परिस्थिती झालेली आहे, तीन किलोमीटर जायचं म्हटलं तर तीनशे रुपये न चारशे रुपये एवढं पैसे सांगतात. जे टुरिस्ट लोक आहेत ते लुबटण्याचा प्रयत्न करतात. पण हिंदूंनो, तुम्हाला जर गोवा फिरायचा आहे, कमी पैशात जर तुम्हाला गोवा एन्जॉय करायचा आहे एन्जॉय करायचा तर तुम्ही नक्कीच माझ्या लिंकवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर संपर्क करा. करता माझ्याकडून एक हिंदू बांधव म्हणून तुम्हाला जेवढी माझ्याकडून मदत करता येईल मी तेवढी नक्कीच मदत करेन. आपल्या ह्या वेद इतिहासाच्या पाऊल खुणांच्या युट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत जेवढा इतिहास आपल्यापर्यंत गोव्याचा पुरातन प्राचीनकालीनचा मंदिरांचा नैसर्गिक सौंदर्याचा जेवढा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा जास्तीत जास्त प्रयत्न करून तुमच्यापर्यंत इतिहास पोहोचवण्याचा प्रयत्न करेन आणि नैसर्गिक सौंदर्य दाखवण्याचा प्रयत्न करेन. म्हणून आपल्याला सगळ्यांनी मिळून देवदेश धर्माचं कार्य करून इतिहास इतिहास जोपासला पाहिजे. प्रत्येक हिंदूनं धर्म कर्तव्य केलं पाहिजे. म्हणूनच तुम्ही पण आपले एक धर्म कर्तव्य म्हणून आपल्या वेद इतिहासांच्या या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून लाईक करा. जय श्रीराम, जय हनुमान.